मेरे तुम्हारे सबके लिए.
होय.
ए यार.
Hi guys, happy Diwali.
जे काकू आहे ना, त्यांच्या मुलीने काढली आहे. सो बाहेरचं पण चांगलं केलं आहे आम्ही decorate. Good morning guys, welcome to another blog. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. लक्ष्मी पूजनच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना अँड परिवाराला सगळ्यांना मित्रांनो. सो मित्रांनो, हॅपी दिवाळी. सो आता ओमकार सर अजून मी चाललो आहे दगडूशेठला. दिवाळी आहे म्हटलं चला, ओमकार सर पण काल बोलले मला की चला आपण जाऊन येऊ थोडं दगडूशेठला. सो त्यांच्यासोबत चाललो आहे गाईज मी. नाश्ता वगैरे झाला आहे माझा, सो आता निघतो आम्ही. थोडंसं सामान पण घ्यायचं आहे मला, हार वगैरे पण घ्यायचे आहे. काल घेत होतो इकडूनच, पण ताई बोलली होती की तू दगडूशेठला जात आहे तर तिकडून घेऊन ये म्हणून. सो मी आता निघतो गाईज. गाईज ओमकार सर बघा एवढे भारी दिसत आहे ना, काय बायसे यार Omkar sir. Nice. Happy Diwali, happy Diwali sir. तर गाईज आता आम्ही जातो. आम्ही काय चालू आहे हा, ते दिवसभर चालू असते का इकडं? चाबी दिली का? आहे चाबी, चाबी आहे ना? चला. सो गाईज आता आम्ही निघतो दगडूशेठला ओमकार सर सोबत. ये एक मिनिट, आम्ही दगडूशेठ मंदिरकडे आलो आहे. ओमकार सर कसं वाटते?
बरं वाटतं,
बरं वाटतं. इकडून इकडून पुण्याची पब्लिक पूर्ण खाली झाली आहे काही, सगळेजण दिवाळीच्या गावाला गेले आहे. वाव, ओमकार सर तर बॉडीगार्ड वाटत आहे माझे. तुमचे फोटो खूप भारी आले. तुमचे फोटो काय आता सांगावंच नाही लागेल, लय भारी आले तुमचे फोटो. आम्ही तुळशीबागेत चाललो आहे. ओमकार सरला थोडी शॉपिंग करायची. हो, काही शॉपिंग करायची. चड्डी बन्यान.
खूप महाग आहे.
स्वस्त आहे तिकडे, 50ला जाणे ते 40ला. की चाहिए 30 ले लो.
<laughs>
लो ना, क्या काटा कर रहे हो?
लय महाग आहे बा.
50 को दो दे दो, 30 को दो ना. मित्रांनो, आम्ही तुळशीबागेत आलतो, ते फुलं घेतलं आम्ही.
अच्छा,
हा गडी 50 रुपयाला एक म्हणत होता, पण आम्ही 180 रुपयामध्ये सहा घेऊन चाललो.
बार्गेनिंग करा तर ओमकार सर
बार्गेनिंग करा, बार्गेनिंग करा तर माझ्यासोबत मला कॉन्टॅक्ट करा बार्गेनिंग. दिवाली मनानी है तो इनके साथ मनाओ और इनके साथ आपको दिवाली मनानी है तो इनके इनके पास से फूल ले लो. अब ऑनलाइन लेने से अच्छा इधर से खरीदी करो, तो इधर से लेने से इनका भी भला होगा और हमारा भी भला होगा. सही ना भाईजान?
बहुत अच्छी क्वालिटी के फूल देते हैं.
क्या बोलना चाहोगे पब्लिक को आप?
अच्छा है, मेरे पास से खरीद के लेके जा रहे हो, सस्ता दिया हूँ, दोबारा आओगे तो और देंगे।
वो देखो, 30 कोड कीजिए ओके पवार.
Thank you so much भैया, thank you, happy Diwali.
आपकी दिवाली शुभ हो भैया.
<laughs> अरे अरे, त्या भैयाला लय परेशान करते ओमकार सर तुम्ही.
हाथ तो दो.
हे काही घेतलंय आम्ही हार. ओमकार सर गळ्यात घालायचे का थोडं थोडं भारी वाटेल ना?
हा घाला ना.
टाका बरं, तुमच्या घाला तुम्ही, तुम्ही घाला, तुम्ही घाला.
Hello guys, I am taking some fools.
ए यार भारी दिसतंय ओमकार सर.
Thank you so much.
पिशवी नाही दिली बट त्यांना आपल्याला.
Carry बॅगवर बंद आहे. मित्रांनो, काय खरेदी करायची असेल तर कॅरी बॅग घेऊन या.
हा,
सिटीमध्ये कॅरी बॅग अलाउड नाही आहे.
इथं कॅरी बॅग भेटत नाही. हा,
हा,
अजून काय घ्यायचं आहे?
डोरामोन
डोरेमॉन.
एकच
अच्छा, डे वन डे जसं जिमचं म्हणजे आता डे वन डे टू आपण.
स्टार्ट झालं.
ओमकार सर हॅपी दिवाळी, हार्दिक शुभेच्छा.
हा, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
माझी दिवाळी पुणेमध्ये, ते पण ओमकार सोबत, सर सोबत.
ओंकार बोलतो काय प्रॉब्लेम
ओमकार सर पवार.
नाही. ओंकार बोलते काय प्रॉब्लेम नाही.
नाही नाही नाही, ओमकार सर. अच्छा ओमकार.
मित्रांनो, तुम्ही नका बोलू.
<laughs> मंदिर भारी दिसते बाबा. पाण्याचं वातावरण झालंय, पाणी पण येऊ शकते.
हा, मोरया मोरया.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, दगडूशेठ मंदिर. ए
मला वाटलं एक पडलंच काय खाली, मला वाटलं एक पडलंच काय खाली.
किती आहे पूर्ण? 6 आहे ना?
हा, काय
ओमकार सर ना काही बार्गेनिंग करून कमी याच्यामध्ये घेऊन दिले. किती बोलतो होता तो? हा, तेच तर
200 मध्ये 5 मध्ये आणि 180ला 6.
180ला 6 घेऊन आलो आम्ही. चला स्कूटी काढू.
कुठे जायचं?
ओमकार सर सोबत गरम गरम चाय आणि खारी या तोच. मनपाला आलो आपण. मनपाचं तिकडं बस स्टँड आहे, हे मेट्रो स्टेशन.
आणि यांचा बायसेप बघा. वा वा, बिल्डर. पुणे तिथे काय उणे. आपण कुठं आलोय आता? PMC.
PMC.
PMC ला आलोय आता. कोण आला? काय ओंकार सर? ओंकार सरने एवढं भारी व्ह्यू वर घेऊन आलंय ना, इथून मेट्रो पण दिसते ओंकार सर. हा,
हा ना.
इकडे बघा ओंकार सर आणि व्ह्यू बघा गाईस.
हॅलो.
वा, आमच्या वर्धेमध्ये ना ओंकार सर हनुमान टेकडी म्हणून आहे, तर तिथून पण पूर्ण वर्धा दिसतंय.
ओके.
असंच आता इथून पुणे तर दिसत नाही, हे फक्त ॲटलिस्ट एवढंच दिसत आहे.
दिसते.
चांगला व्ह्यू दिसते इथून.
चला.
आम्ही काही भोलेनाथच्या मंदिरात आलो आहे. येरवाड्यामध्ये आहे ना ओंकार सर? हे फोटो काढू का तुमचा? द्या पोच द्या. वाव, इकडे तर बघा. गाईस बघा किती जुन्या जुन्या मूर्त्या आहे या. खूप वर्षापूर्वीच्या असेल ना ओमकार सर? आहे ना? रेणुका माता मंदिर. हे जास्तीत जास्त जणांना माहिती नाही ना मंदिर?
ना.
तुम्ही किती वर्ष पहिले आले होते?
4.
म्हणजे 4 वर्षानंतर तुम्ही आज आले. नाही, तुमच्यामुळे मला माहिती पण पडलं इकडे मंदिर आहे म्हणून.
इकडे काय वरती पण काय बंद आहे.
वरती पण आहे. गाईस परत आम्ही त्याच ठिकाणी आलो आहे जे तुम्ही कॉलच्या ब्लॉगमध्ये बघितलं. <laughs> रात्री घेऊन आले होते हे व्यक्ती, मला रात्री घेऊन आले होते इथं, आता दिवसा घेऊन आले. काहीतरी खाऊ आता आम्ही.
हा.
चला Omkar sir, bye, happy Diwali. हा पाठवले. चला गाईज घरी जाऊया. गाईज मी देवीचा फोटो घ्यायसाठी आलो आहे आणि थोडे हार पण घ्यायचे होते मला, सो घेत आहे ते. गाईज घरी आलो आहे आणि हार वगैरे पण घेऊन आलो आहे दगडूशेठकडून. आता बाल्कनीमध्ये लावणार मी थोड्या वेळाने. आणि पूजासाठी मी सामान पण आणलं आहे, एक देवीचा फोटो आणला आहे, अगरबत्तीचं पॅकेट, अजून फुलं. तर थोड्या वेळाने मी पूजा वगैरे पण करणार गाईज. घरी तर कोणी आहे नाही गाईज, आता ते मलाच करावं लागेल. तर घरी आहे तर करायची पूजा. मम्मी पप्पा तिकडे करणार, मी इकडे करणार ह्या घराची पूजा.
गाईज, आमच्या कॉलनीची लाईट गेली आहे आणि माझं काम चालूच आहे इथं. मी करतच आहे माझं काम. इथं थोडं बाकी आहे, बाल्कनीमध्ये लावले थोडे फुलं. सो लाईट आल्यावर तुम्हाला दाखवणार मी. पहिले तर करून घेतो आहे, थोडंच बाकी आहे फक्त. मी लावलं आहे इकडं, हे हार वगैरे लावलं आहे साईडला, ह्या बाल्कनीमध्ये पण लावलं आहे आणि इकडल्या बाल्कनीमध्ये पण लावलं आहे गाईस मी. हे बघा इथं लावलं आहे आणि इथं बघा हे गोल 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 राऊंड करून करून लावलं आहे. लक्ष्मीपूजनच्या दिवशी लाईट गेली यार. दुपारी पण गेली होती, पण आता लवकर यायला पाहिजे. आली तर मी आंघोळ करतो. आणि पप्पाची एक कुर्ती आहे, कुर्तीचा पॅटर्न आहे असाच एक शर्ट टाईपवाला. सो ते मी इस्त्री करून ठेवलं आहे. हे बघा इस्त्री लागून होती, लाईट बंद केलं होतं मी. हे बघा मी इस्त्री करून ठेवलं आहे. व्हाईटवाला पॅन्ट आहे आणि पिवळ्या कलरची कुर्ती आहे शर्ट टाईपची. सो लाईट आल्यानंतर घालतो आणि पूजापाठ पण करायची आहे गाईज. पूजा पण करतो थोडीशी, माझ्याकडून जेवढं होणार तेवढी. मला जेवढं माहीत नाही पूजाचं, बट आपल्याकडून करायचं जेवढं होतं तेवढं. आणि थोडं धीरजकर पण जायचं मला, धीरज पण येतो. पहिले तर लाईट येऊ देतो, पूर्ण लाईट गेली आहे. दिवे पण लावायचे एकतर. आणि गाईस हवा खूप चालू आहे. मी दिवे लावत होतो बट हवामुळे ना लाईट लावतच नाही मी. तर तो लाईट आली तर लावतो मग दिवे वगैरे आपण. आणि काही नाही, हॅपी दिवाळी. हे गाईस मी रेडी झालो आहे आता, आंघोळ वगैरे केली आहे मी. आता मी पूजा करतो गाईस. आता जेवढं माझ्या याने होणार तेवढी पूजा करणार. जास्तीत जास्त पप्पा करायची पूजा त्या घरी. आता या घरी तर मी एकटाच आहे, तो माझ्या याने जेवढं होते तेवढी पूजा करतो मी. गाईस दिवे वगैरे पण लावले बघा मी. इकडे एक दिवा लावला आहे, ह्या साईडला लावला आहे आणि हे थोडं डेकोरेट केलं आहे मी. हे बघा, हे थोडंसं मी राऊंड करून करून ते त्या साईडचं दाखवतो. टॉर्च म्हणजे लाईट नाही लावला आहे काय? हां, ह्या साईडला पण दिवा आहे गाईस. हे पण राऊंड राऊंड केलं आहे. सो असं केलं आहे डेकोरेशन ह्या घरातलं. कमेंटमध्ये नक्की सांगा कसं वाटलं तुम्हाला छोटंसं डेकोरेशन. सो आता मी निघतो गाईस, मला धीरजच्या घरी जायचं आहे आणि माझ्याकडून जेवढी पूजा आली तेवढी मी केली पूजा, नाही तर पप्पाच करायची पूजा त्या घरी. इकडल्या घरामध्ये मी फर्स्ट टाईम केली आहे इकडल्या घरामध्ये. गाईस बाहेर पण बघा चांगली एक रांगोळी काढली आहे. आमच्या शेजारचे जे काकू आहे ना त्यांच्या मुलीने काढली आहे, त्या ताई वगैरेनी. सो बाहेरचं पण चांगलं केलं आहे आम्ही डेकोरेशन छोटं छोटं. सो गाईस आता निघतो.
<laughs> Happy Diwali, happy Diwali.
Happy Diwali. Hi guys, happy Diwali.
कुठे आहे मम्मी पप्पा?
Mummy इथं आहे, पप्पा तर नाही आहे.
ए, घर कोण बनवलं? ये भाई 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 भाई, कान दुखत आहे पूर्ण माझे तर.
आमच्या ओमने बनवलंय. यो कान दुखत आहे. यो मम्मी.
हो, मोठी लट लावली आहे. धाड धूड धाड धूड धाड धूड.
एक काम कर, ते ठेवशील, मी तुला दाखवतो किती तडका बसला.
हा, ए हे पुऱ्या गल्लीमध्ये दिवाळी.
इकडे दिवाळी चालू आहे.
हा, थाप थूप थाप.
गुरु
काही ते घर बघा ना, किती मस्त बनवलंय.
होय,
हॅपी दिवाळी.
हे लागला लागला. फुट.
कुठं का थाप धूप थाप. एवढंच काय रे, छोटंच होतं का?
छोटच होत ते. लागलं. गेला, गाडीकडे जातोय.
अरे
<laughs>
thank you
Welcome.
guys, माझं जेवण झालं आहे. Thank you so much Neeraj and happy Diwali bro.
अरे welcome welcome. तुला पण. सो गाईज, सर्वांना हॅपी दिवाळी माझ्या आणि आदित्यकडून.
Thank you.
So सगळे एन्जॉय करा दिवाळी, मस्त फराळ खा, फटाके फोडा, पण एका लिमिटपर्यंत काहीच फोडा, कारण की मी एक व्हिडिओ काढलाय, तो माहीत नाही, एडिट करू आम्ही थोडाफार आणि टाकू.
याने एक व्हिडिओ काढला आणि बोलत त्याच्यात बोलतो की खूप पोल्युशन होणार गाईस, तुम्ही फटाके वगैरे नका फोडा.
हां,
मी फटाका नाही फोडलाय आणि बघितलं तर पूर्ण फटाक्याची लाईन याची लागून आहे.
आणि काही तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की खूप टाईम झाला आहे, आम्ही दोघं हे फॉर्मला येत नाही, शॉर्ट व्हिडिओ येत नाही, तर थोडाफार प्रयत्न करन आम्ही काहीच, कारण की सध्या कसं आहे, मी लागलो दुसऱ्या कंपनीमध्ये, आधी दुसऱ्या कंपनीमध्ये, सो शूटला जाण्याचा वेळ भेटत नाही.
हां, आम्ही भेटलो नाही. पण प्रयत्न करू आपण. आता सध्या तो वेगळ्या कंपनीत आहे, मी पण वेगळ्या कंपनीत आहे.
सो काही करून नाही ना काहीच, आणखीन थोडा थांबा.
भेटत नाही, बरोबर आहे.
म्हणतात ना, ट्रेलर चांगला असला की पिक्चर आणखीन चांगला असतो गाईस, तसंच होईन, ट्रेलर पण निघान आणि पिक्चर तर तुम्हाला खूप आवडेनच गाईज चांगला.
अरे वा. हां,
कारण की फॉर एक्झाम्पलला घ्या, कांतारा पार्ट 1 पार्ट 2 पण खतरनाक आहे गाईज. आमचं पण तसं पार्ट 1 आणि पार्ट 2 पण खतरनाक येणार गाईज, पण काही करून नाही येणार.
वाटतं तसं खतरनाक रे.
चल भेटू बाई, निवांत जा तुला पण.
चल, thank you, हॅपी दिवाळी.
गाईस, घराकडे आलो आहे. सो गाईस, आजचा दिवस असा गेला आहे दिवाळीचा. तो माझी पहिली अशी दिवाळी झाली आहे की पुण्यामध्ये माझी साजरी झाली आहे दिवाळी. आणि इकडलं घर ओपन होता, म्हणजे मागच्या वेळीस रोहिणताई पण आली होती, त्या घराला लॉक वगैरे लागून होता. आताच मम्मी पप्पाशी बोलणं झालं आणि त्यांच्याशी व्हिडिओ कॉलवर पण बोललं, चांगलं वाटलं. तिकडलं पण घर चांगलं सजवले आहे त्यांना आणि इकडं पण चांगले घर सजून वगैरे आहे गाईस. खूप जणाच्या इकडं पण मस्त सजून आहे घरं. आणि काय बोलतो तुम्ही, हां, व्हिडिओ कॉल वगैरे केला होता, व्हिडिओ कॉलवर घर दाखवलं तिकडलं काही. सो तिकडलं पण घर चांगलं सजवलं आहे, इकडलं पण घर सजवलं आहे. त्या साईडला चांगलं गिरील, बाल्कनीमध्ये चांगले फुल वगैरे लावले आहे गाईस. सो मित्रांनो, माझी दिवाळी अशी होती. धीरजकडे गेलो, धीरजच्या इकडे गेलो, त्याच्या मम्मीनं मस्त चारलं वगैरे, जेवण केलं तिकडं, फटाके पण फोडले. सो माझी दिवाळी अशी झाली आहे मित्रांनो. एकटाच होतो इकडं, सो एकटी दिवाळी केली आहे मी साजरी. सो चांगली झाली आहे दिवाळी. सो मित्रांनो, हॅप्पी दिवाळी तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला. सो मित्रांनो, लक्ष द्या, तुमच्या परिवारावर लक्ष द्या. माझी दिवाळी अशी गेली आहे, तुमची कशी गेली कमेंटमध्ये नक्की सांगा. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग एंड करतो मी. सो गाईस, ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या आणि भरपूर प्रेम द्या मित्रांनो. तुम्ही खूप प्रेम देताय, त्यासाठी धन्यवाद. आणि बघा ना, बघता बघता काही दिवाळी पण झाली. हे वर्ष 2025 कसं जात आहे काही कळतच नाही. आता तर न्यू इयर पण होणार येणार गाईस, मग 2026 काही कळत नाही गाईस. चला जाऊ द्या मित्रांनो, हॅपी दिवाळी. चला मित्रांनो, गुड नाईट अँड बाय.
मेरे तुम्हारे सबके लिए हैप्पी दिवाली.